मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अधिसूचनेच्या कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी अंतरावली सराटे येथे मनोज सारंग पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील केली। सुमारे, रोका के सुमारे अर्धा या आंदोलनामुळे दोन्ही बाजूची वाहनं रांगा लागल्या होत्या यावेळी मराठा समाजाच्या वतीने सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली सदरील रस्ता रोको नंतर काही प्रमाणात मराठा समाज बांधवांनी फुलंबरी येथील प्रशासकीय अर्धनग्न आंदोलन करत राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी दिल्या या दोन्ही ठिकाणी झालेल्या आंदोलनाप्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता ब्युरो रिपोर्ट ए एआय न्यूज छत्रपती संभाजीनगर आंदोलन आरक्षण मिळवं यासाठी हे आंदोलन या, या ठिकाणी चालू केलंय आहे खरं पाता अंतर्वाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांचे गेले सात दिवसापासून <णदुणीण> आमरण उपासण त्या ठिकाणी चालू आहे आणि या अगोदरही त्यांनी बरेच वेळा मराठा समाजाला आरक्षण मिळवून यासाठी आंदोलन केलं आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी आंदोलन केलं त्या त्यावेळेस सरकारने त्यांना आश्वासन दिलं की मराठा समाजाला आरक्षण हे आम्ही मिळवून देऊ पण दरवेळेस आंदोलन सुटलं तर ते पुढं पुढं ढकलायचं काम हे सरकार करत आहे या सरकारला या मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे की आपण मराठा समाजाचा अंत पाहू नये आणि जे शब्द दिले ते शब्द सरकारने पाळावे मराठा समाजाला ज्यांच्या कुंभी नोंदणी सापडल्या त्यांनाही आरक्षण मिळणारच आहे पण ज्यांच्या नाही त्यासाठी सक्य सोयरे हा जो शब्द आहे चाये चाये तो शब्द त्या ठिकाणी टाकला पण तो पितू असा एक शब्द टाकला म्हणजे त्याच्यामध्ये आईच्या याच्या येत नाही हा न टाकता सर सगळ सगळे सोयरे हा शब्द टाकून सर्व मराठा समाजाला समाजाला आरक्षण द्यावा अशी विनंती करतो जर सरकारने या आरक्षणामध्ये दखल घेऊन जर तर लवकर आरक्षण दिलं नाही तर हा मराठा समाज पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही एवढंच त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो